नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भात दोन मोठे अपडेट आलेले आहेत. मी दोन्ही मोठे अपडेट तुम्हाला सांगणार आहे. एक अपडेट आनंदाची आहे तर दुसरी अपडेट तुमच्या नावासंदर्भातली आहे. दोन्ही अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी जे जूनला येणार होता, जे पहिला हप्ता फेब्रुवारीला पडलेला होता, फेब्रुवारीनंतर मित्रांनो तो हप्ता सहजासहजी जूनला यायला पाहिजे होता. कारण फेब्रुवारीला आल्यानंतर काही लोकांचं म्हणणं होतं मार्चला येईल, परत कोणाला वाटलं होतं एप्रिल मेपर्यंत तरी येईल, मात्र असं झालं नाही आणि तो जूनला पडला असं हे होणार होतं. मात्र जूनला तो हप्ता पडला नाही आणि आता जुलै उजाडला. 4 महिन्याचा हप्ता महिन्याला 500 रुपये, 4 महिन्याचे मिळून 2000 रुपये असे मिळतात आणि वर्षाला 6000 रुपये मिळतात. मात्र असं काय झालं की जूनला हप्ता पडला नाही? त्याचं महत्त्वाचं कारण सांगण्यात येतं मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महत्त्वाचं कारण कसं असू शकतात? तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदेश दौऱ्यावर होते. आपल्याला जसं माहिती की PM किसान योजनेचा हप्ता 4 महिन्याला एकदा इनोग्रेशन नरेंद्र मोदीच करतात. स्वतः आपल्या हातानं बटन दाबून त्याची इनोग्रेशन करतात आणि एकदाच जे आहे सगळ्यांच्या खात्यात पैसे पडतात. मात्र मोदीच अवेलेबल नसल्याने हे हप्ते लांबल्यात गेले आणि मग त्या संदर्भातली पहिली माहिती येत आहे की नरेंद्र मोदी वापस येणार आहेत 2-3 दिवसांनी आणि जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे सरासरी तुम्हाला तारीख जर सांगायची म्हणलं तर 8 ते 12 ते 14 तारखेपर्यंत हप्ता पडून जाईल. आणि जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात नरेंद्र मोदी स्वतः येणार आहेत आणि परदेश दौरा संपून आल्यानंतर मात्र स्वतःच्या हाताने बटन दाबून जे आहे इनोग्रेशन करणार आहेत. आणि इनोग्रेशन केल्यानंतर मात्र जवळपास 21 कोटी किसान म्हणजेच 21 कोटी शेतकऱ्याला जे आहे लाभ मिळणार आहे. आणि ही बातमी तुमच्यासाठी पहिली आनंदाची बातमी, जी इतके दिवस आशेला किरण होता की कधी येतील कधी येतील, मात्र असं निश्चिती जवळपास झाली आहे. मोदी आल्यानंतर मात्र जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात 8 ते 14 तारखेपर्यंत यामध्ये आतमध्ये कोणत्याही एका दिवशी बटन दाबून जे आहे PM किसान योजनेचा पैसा पडणार आहे. आता दुसरी महत्त्वाची बातमी या संदर्भातली आहे मित्रांनो. पहिले तर तुम्हाला मी सांगितलं, आता परत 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 एकदा सांगत बसणार नाही, शेवटचं आणखीन एकदा सांगतो की eKYC हे मॅन्डेट आहे, eKYC हे मॅन्डेट आहे आणि eKYC हे तुम्ही pmkisan.government वरून करू शकता. eKYC जर तुम्ही अजूनही केली नसेल तर तुम्ही PM किसानचा हप्ता विसरून जा. आणि हे मी नाही सांगत आहे, हे PM किसानची वेबसाईट सांगत आहे. बघा, eKYC is a mandatory for PM Kisan registration form. OTP based eKYC is available on PM Kisan portal. बघा मित्रांनो, OTP base ही बघा इथं अवेलेबल आहे. बऱ्याच खेड्यापाड्यातल्या लोकांना अजून eKYC कळत नाही. 4 लोकांकडे जाऊन पैसे देऊन करण्यापेक्षा सरळ सरळ PM Kisan Yojana pmkisan.government.in या वेबसाईटवर जायचं, मोबाईलमधून जायचं, ह्या eKYCला क्लिक करायचं. इथे आधार नंबर विचारतो, आधार नंबर टाकायचा, सर्च करायचं, मग मोबाईल नंबर विचारतो, मोबाईल नंबर टाकायचा. मग मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP येतो, तो OTP फॉर्ममध्ये भरल्यानंतर झाला तुमचा एका सेकंदात eKYC पूर्ण होतो. मात्र हे eKYC वर्षा टू वर्षाला दोनदा करावं लागणार. म्हणजे आता जुलैला एकदा करावं लागणार, तर पुढच्या जुलैला एकदा, म्हणजे प्रत्येक वर्षी eKYC बंधनकारक आहे. पण अजूनही बऱ्याच लोकांना eKYCचं गांभीर्य कळणार नाही. जोपर्यंत त्यांचे पैसे खात्यात येणार नाही तोपर्यंत त्यांना लक्षात येणार नाही. ठीक आहे मित्रांनो, आपला सांगायचं काम आहे, आपण सांगितलं. तिसरा म्हणजे दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे काही अपडेट आलेली आहे ती म्हणजे बेनिफिशरी लिस्ट. मित्रांनो, बेनिफिशरी लिस्ट तयार झाली आहे. आता तुम्हाला लक्षात येईल की तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का नाही. म्हणजे बेनिफिशरी लिस्ट काय असते, तर हा जो 20वा हप्ता आहे कोणाकोणाला भेटणार आहे ती लिस्ट तयार झाली आहे. आणि ती लिस्ट तुम्हाला कशी बघायची आहे, तर बघा ह्याच pmkisan.government.in वेबसाईटवर आलात, pmkisan.government.inवर आलात तर तुम्हाला हे बघा इथे एक बेनिफिशरी लिस्ट नावाचा कोपऱ्यात दिसत आहे, याच्यावर क्लिक करायचं. मी उदाहरण घेऊन दाखवतो. क्लिक केल्यानंतर इथे काय विचारतं, स्टेट विचारतं, तर आपण स्टेट सिलेक्ट करूया महाराष्ट्र, आपलं राज्य आपण सिलेक्ट करूया. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट कोणता विचारतं, तर आपण सुरुवातीलाच अहिल्यानगर आहे म्हणून अहिल्यानगर सिलेक्ट करूया. सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका विचारतं, तर आपण अकोले तालुका सिलेक्ट करूया. यानंतर मात्र व्हिलेज गाव कोणता आहे विचारतं, तर आपण आगार सिलेक्ट करूया आणि गेट रिपोर्ट करूया. तर बघा ही जी लिस्ट आहे का, ही लिस्ट त्या गावाची आहे, ज्याच्यामध्ये हे जे तुम्हाला नाव दिसत आहे तर ह्या नावामध्ये तुमचं नाव आहे का हे मात्र तुम्हाला तपासायचं आहे. जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत, नाही तर तुमचे पैसे वगळण्यात आलेले आहेत असं समजा. तर मित्रांनो, दोन गोष्टी आपल्याला पाहायला भेटत आहेत. eKYC तर कराच करा, मात्र बेनिफिशरी लिस्टमध्ये आत्ताच नाव चेक करा आणि 8 ते 14 तारखेदरम्यान पैसे पडण्याची शक्यता जास्त आहे, कारण PM Modi जे आहे 2 ते 3 दिवसात परदेश दौऱ्यावरून वापस येणार आहेत आणि त्यातच एक आनंदाची गोष्ट म्हणजे बेनिफिशरी लिस्ट तयार झाली आहे. बस मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. शेती संदर्भातील काही बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.